पर्यटक म्हणून आले व चौकशीच्या फेऱ्यात अडकले. केरळमधील दहा तरुण फिरण्यासाठी त्र्यंबकेश्वरला आले, मात्र कोणीतरी पोलिसांना याची माहिती दिल्याने त्यांना चौकशीच्या फेऱ्यांमध्ये अडकावे लागल्याची घटना आज दुपारच्या सुमारास घडली. यामुळे गावात विविध चर्चांना उधाण आले. याबाबतची सविस्तर हकीकत अशी की केरळमधील दहा तरुणांनी सोशल मीडियावर रियुनियन ग्रुप तयार केला. त्यानुसार ते सर्व हरिहर किल्ला बघण्यासाठी निघाले. परंतु त्यांना कोणीतरी ब्रह्मगिरी परिसरात धबधा धबधबा असल्याचे सांगितल्याने ते सर्व सकाळी नऊ वाजेच्या सुमारास ब्रह्मगिरी परिसरात आले. परिसरातील निसर्ग सौंदर्य बघून त्यांनी फोटो शूटिंग केले. परिसरातील नागरिकांना त्यांच्या विशिष्ट पेहराव बघून संशय आला. त्यांनी विचारपूस करण्यास सुरुवात केली. मात्र त्यांना हिंदी व इंग्लिश समजत नव्हते आणि केरळी भाषा इथल्या नागरिकांना समजत नव्हती. भाषेचा अडसर आल्याने नागरिकांनी त्र्यंबक पोलिसांना कळवले. पोलिसांनी त्यांना पोलीस स्टेशनला आणून कसून चौकशी केली, पण त्यात काही आक्षेपार्ह आढळले नसल्याने त्यांना सोडून दिले. काही चॅनेलवर सदर बातमी दाखवण्यात आली. सदर बातमी विविध ग्रुपवर व्हायरल झाल्याने विविध चर्चांना उधाण आले होते. मात्र घटनेची सत्यता समजताच नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. Chandrama Pandit, Kabeer news network, Trimbakeshwar.